मोकळा हो जाएगा.
छान छान छान.
आहे का?
हा हा हे बघा, हे साडेतीन साडेतीन सौ ना? दो का? साडेतीनशेला जोडी आहे. कम नीचे होएगा ना? तर बघा मित्रांनो, साडेतीनशे रुपयाला खूप मस्त आहे. और ये बडा साईज हजार का तीन?
दोनशे साठला जोडी.
दोनशे साठला जोडी. ही वाली एकशे ऐंशीला. आणि ही
एकशे ऐंशी.
कैसा विठ्ठल रखुमाई का मूर्ती? आठशे रुपया. हे बघा, आठशे रुपयाला. भाई कैसा है ये? कितना? बारा सौ. हे बघा, ही मूर्ती कितना इंच का रहेगा? डेढ़ फूट का? दीड फुटाची महाराजांची मूर्ती बाराशे रुपया. और ये छे सौ रुपया जोडी. हे बघा मित्र, पाचशेचे दोन. हा वाला
दोनशे रुपये.
दोनशे रुपयाला एक. हा अडीचशे रुपये.
अडीचशे रुपये.
बघा मित्रांनो, सुरमई बांगडा कापायला मस्त, अडीचशे रुपये ना? बघा इथे पण आहे. ये वाला कैसा ये? सौ रुपया जोडी. हे बघा, हे शंभर रुपयाची जोडी आहे, मस्त एकदम. हे बघा, इथे लाल कलरचे फ्लावर आहे. हा ते मोठे कडे लास्टची पंचवीसशे. अच्छा, हे बघा, ती लास्टची कढई आहे ना दोन मोठ्या, ते पंचवीस रुप पंचवीसशे पर्यंत आत. पन्नासला पाव. गुलाबजाम गुलाबजाम शंभरला पाव. हलवा सत्तर का पाव. और ये हल ये
सौ का पाव.
सौ का पाव. साठला जोडी का एक सिंग? अच्छा बघा, शंभरला जोडी. हे लालवालं
हे शंभर वाले अडीचशेला तीन आहे. शंभर वाले अडीचशेला तीन.
ते ते कसं आहे?
हे बघा, मस्त कलरफुल टोकरी आहे, तीनशेला दोन. कलर बघा. संध्याकाळी बघा किती भारी वाटतं. जय शिवराय, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, तुमचा सर्वांचं स्वागत आहे आज आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज आपण ठाणे जिल्ह्यातील सर्वात मोठी जत्रा, होय सर्वात मोठी जत्रा ती म्हणजे म्हसाच्या जत्रेला आलेलो आहे. म्हसा गावात आलेलो आहे. ठाणे जिल्ह्यातील मुरबाड तालुक्यातील म्हसा गावामध्ये ही जत्रा आरंभ झाली आहे तेरा तारखेला आणि आता ही रविवारी संपणार आहे. आज तारीख आहे मित्रांनो एकवीस तारीख, मंगळवार आहे.
तर आज आलेलो आहे आपण, आपल्याला ब्लॉगिंग वगैरे एडिट्स वगैरे होते म्हणून आपल्याला टाईम मिळाला नव्हता, पण आज फायनली एकवीस तारखेला मी आलेलो आहे. माझ्यासोबत माझी आई आहे आणि आज म्हसाच्या जत्रेला आम्ही भरपूर साऱ्या शॉपिंग करणार आहे. कारण या जत्रेमध्ये मित्रांनो घरगुती सामानासाठी ना अनेक वस्तू आहेत, अनेक अनेक वस्तू, घरगुती जेवढं जितकं पण सामान आहे ते तुम्हाला या जत्रेमध्ये पाहायला भेटणार. आम्ही छानपैकी बार्गेनिंग पण करू. तुम्हाला या ब्लॉगमध्ये मी अनेक आयटम्स दाखवणार जे डेली पर्पजला आपण वापरतो, त्यांचे प्राईस पण दाखवणार. आताच आपली फोर व्हीलर लावलेली आहे पार्किंगला, हे बघा शंभर रुपये चार्जेस घेतलेत. तुम्हाला एक दाखवतो पावती. हे बघा आपला गाडी नंबर आलेला आहे पावतीला, शंभर रुपये घेतलेले आहेत. तर पार्किंगचे शंभर रुपये दिलेत म्हणजे गाडी आपली सेफ राहणार. बाहेर पण आपण फोर व्हीलर लावू शकतात पण ते सेफ नाही आहे, तर पार्किंग करा. हे बघा, हे बघा असा पार्किंग लॉट आहे, मोठा पार्किंग लॉट आहे. आणि आता हे चप्पल बघा चांगल्या अवस्थेत आहेत, येताना आपल्याला पूर्ण धूळ लागून जाणार या चपलाला. तर आपण या ठिकाणी फोर व्हीलर पार्क केली आहे त्या ठिकाणी. मित्रांनो हे बघा असं एंट्री करायची आपल्याला, हा सरळ रस्ता आहे. तर हे बघा सुरुवातीला आपल्याला इथे उशी पाहायला भेटतात. किती बोलला?
शंभरच्या दोन ना?
शंभरला दोन. हे बघा मस्त शंभरला दोन, बरं आहे. हे बघा जेसीबी आहेत. जेसीबी कैसा? साडे पाच सौ. कम होएगा ना?
पण तू तेच भाव सांग याच्यामध्ये.
हे बघा साडेपाचशेला मस्त जेसीबी आहेत. और ये ट्रॅक्टर चारशे रुपया, कम होएगा ना? हे बघा मित्रांनो, हे बी ही मोठी साईज साडेसातशेची आहे आणि बारकी साईज चारशे रुपयाची आहे. बघा इथे बघा लेडीजचा सेक्शन आहे, सर्व नेकलेस आहेत.
एक साल बाद
हे बघा भाई कैसा है ये?
ये डेढ़ सौ का दो है,
डेढ़ सौ का दो. और ये वाला
ये दो सौ पन्नास,
दोनशे अडीचशे रुपये.
दो सौ रुपये
सब अलग अलग है ना रेट वगैरह. ये डेढ़ सौ का? हे बघा दीडशे रुपयाला पुरा घ्या सब. हे बघा दीडशे रुपयाला मस्त. और ये डेढ़ सौ का दो ना? हे बघा असे दीडशेला दोन आहेत. तर हे पूर्ण लेडीजचा सेक्शन आहे, नेकलेस वगैरे. और ये हार कैसा है? दीडशे रुपया. दीडशे रुपयाला वा.
मस्त महाराजांची मूर्ती आहे. हे बघा, सर्व लाईनीत आहेत या ठिकाणी पण आणि इथे बैल आहेत. भाई कैसा है ये? कितना? बारा सौ. हे बघा, ही मूर्ती कितना इंच का रहेगा? डेढ़ फूट का? दीड फुटाची महाराजांची मूर्ती बारा सौ रुपया. और ये छे सौ रुपया जोडी. हे बघा मित्रांनो, सहाशे रुपये जोडी. हे बैल पूर्ण, सॉरी हात लागला माझा. आणि हे बाराशे रुपये. और सब अलग अलग आहे रेट. हे बघा, पूर्ण गिफ्ट कलेक्शन आहे या ठिकाणी. बघा, खूप भारी वाटतं. वो सिरामिक पॉट कैसा है वो वाला? हा, हजार रुपया जोडी. हे बघा मित्रांनो, ते सिरामिक पॉट आहे, हजार रुपये जोडी. खूप भारी आहे बघा. और ये कृष्णाबाई छे सौ रुपया. कृष्णा छे सौ, शंभर सहाशे रुपयाला बघा. हा विठ्ठल रखुमाई. हे कैसा आहे विठ्ठल रखुमाई का मूर्ती? आठशे रुपया. हे बघा, आठशे रुपयाला मस्त एकदम, खूप भारी वाटतंय बघा, आठशे रुपयाला. हे बघा मित्रांनो, मस्त एकदम. महाराजांना पाहून ना खूप बरं वाटलं. हे बघा, इथे वेगवेगळे प्रकारचे ब्लँकेट्स आहेत. हे वाला मोठं आहे, आता आम्ही लहान बघितलं. हे बघा, एक मिनिट, ये बता दो ना कितना बडा है. हे बघा, हे साडेतीन साडेतीन सौ ना?
दो का
दो का साडेतीनशेला जोडी आहे. कम नीचे होएगा ना? तर बघा मित्रांनो, साडेतीनशे रुपयाला खूप मस्त आहे. और ये बडा साईज?
ये हजार का तीन है,
हजार का तीन. तो भी कितना बडा रहेगा ये?
छः बाई सात का है।
छे बाय सात. छे बाय सातचं बघा, हजारला तीन. कलर मिलेगा ना सर?
हाँ हाँ कलर
ये उससे बड़ा है क्या?
नहीं, सभी साइज एक ही
एक ही साइज का है. हे बघा. और चादर में क्या है आपके पास? वो कौन सा है पीछे वाला वो?
पट्टा है, खाना खाने के लिए पट्टा आता ना वैसा सतरंजी है,
हाँ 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 वो कैसा दिया?
ये ढाई सौ रुपये जोड़ी है।
ढाई सौ रुपया जोडी. हे बघा, अडीचशे रुपयाला. आणि हे खूप भारी वाटलं मला. हा कलर पण खूप मस्त आहे बघा.
हे बघा आपले जुन्या काळातले गोदडी. ये कैसा है अंकल?
ये साढ़े तीन सौ का है, सतरंजी है।
साढ़े तीन सौ का. और ये चटई?
छोटा ये साढ़े तीन सौ का दो है।
ये छोटा वाला क्या बड़ा वाला?
बड़ा भी है छोटा भी है।
अच्छा, छोटा कितने वाला है?
छोटा साढ़े तीन सौ का दो,
साढ़े तीन सौ का दो छोटा वाला. हे बघा मित्रांनो, साडेतीनशेला हे लहान वाले, नेगोशिएबल आहे. और बड़ा वाला
बड़ा साइज ये आएगा दो सौ अस्सी का है, साढ़े चार सौ का है।
ये कितने का? ये साढ़े चार सौ का.
ये दो सौ अस्सी का, साढ़े चार सौ का ये आएगा,
अच्छा, हे दोनशे अस्सी का. हे बघा दोनशे ऐंशी रुपये. आणि हे साडेचारशे रुपये.
साढ़े चार सौ। ये बाई दस का
कितीला आहे?
हज़ार तीन सौ।
हो काय, हजारला चार नाही का?
बरं आहे बघा, आपण पण घेतोय आता काहीतरी. हे बघा मस्त कोयता. हा किती बोलले तुम्ही? पाचशेचे दोन. हा वाला
दोनशे रुपये,
दोनशे रुपयाला एक. हा अडीचशे रुपये.
अडी अडीचशे रुपये,
बघा मित्रांनो, सुरमई बांगडा कापायला मस्त, अडीचशे रुपये ना? अडीचशे रुपयाला. आणि हा छोटू
दोनशे रुपये,
दोनशे रुपयाला. आणि हे वाला
पन्नास पन्नास रुपये, एक पन्नास
किती? एक पन्नासला, म्हणजे शंभरला जोडी झाली. आणि हे मापायचं दीडशेला दोन, एक दीडशेला एक.
दीडशे रुपये, एक एक ठेवा घ्या.
तर आम्ही बघा हे घेतलं मस्त, एक कोयता घेतला आठवण म्हणून मशाचा, मात्र दोनशे रुपयामध्ये.
बंद गिरा घेते दुसरे.
हे बघा इथे आपल्याला फायबरचे टप पाहायला भेटतात. तर आता बघूया रेट्स काय. हे कसे बोलला?
हे दोनशे साठला जोडी आहे.
दोनशे साठला जोडी. ही वाली
एकशे ऐंशी रुपयाला आहे.
एकशे ऐंशीला. आणि ही
एकशे ऐंशी.
ते पण एकशे ऐंशी रुपयाची आहे.
ही पण एकशे ऐंशी. आणि ही
हे एकशे ऐंशीला दीडशेला आहे.
दीडशेला भेटेल. आणि सर्वात मोठी कुठली आहे ही वाली?
सर्वात मोठी आहे साडेपाचशे रुपयाला बसते.
साडेपाचशेला. कमी होईल ना?
होऊन जाईल कमी जास्त.
तर भावकडे या, हा कमी करून देईल. आणि हे पाय टप
हे दोनशे साठ रुपयाला आहे.
दोनशे साठ रुपयाला. बरं आहे, कमी करून देशील ना?
होऊन जाईल कमी जास्त होऊन जाईल. काय original fibre,
original fibre, वॉरंटी दहा वर्ष,
वर्जिंग वाला ओरिजिनल फायबर, क्वालिटी दोन वर्षे.
दोन.
हा, टायगर जिंदा आहे.
<laughs> दाब अजून दाब.
नाही तुटेल त्याचा.
नाही फुटणार नाही ना, फुटणार नाही ना.
नाही फुटत ते, परत सरळ होतो. हे बघा इकडे
अरे वा, मस्त एकदम.
झाला सरळ, राहिलाच नाही, फक्त हिंडायला मित्र.
हे बघा, हे पडलं आम्हाला दोनशे रुपयाला आणि हे मोठंवालं पडलं तीनशे रुपयाला. टोटल ही चार वस्तू आम्हाला पाचशे रुपयाला पडली, बरोबर ना?
बरोबर, पाचशे रुपये.
तर या याच्याकडे किती दिवस आहे अजून?
अजून काय दोन दिवस चालणार आहे यात्रा, हा बस खतम.
दोन दिवस मग खतम ना?
मग नंतर संडे पर्यंत लय लय पब्लिक कमी होऊन जाईल.
म्हणजे संडे पर्यंत असेल ना की नाही? नाही.
तर मस्त पाचशे रुपयाला मस्त डील झाली.
बुधवारी लास्ट आहे, कालचा दिवस लास्ट आहे.
हा
बरं आता काही काही लोक नाही का ज्यांच्याकडे माल.
आपली फुलं पूर्ण शॉप फुलानेच भरलेलं आहे. हे बघा, जे आपले बोलू शकतो ना टांगतो फ्लावर, तसं एक इथे पाहायला भेटतंय बघा. कितने का भाई ये? ये वाला साडेतीन सौ कम होएगा ना? हा बघा, हे साडेतीनशे रुपये बघा. हे बघा इथे पण आहे. ये वाला कैसा ये? सौ रुपया जोडी. हे बघा, हे शंभर रुपयाची जोडी आहे, मस्त एकदम. हे बघा इथे लाल कलरचे फ्लावर आहेत. हे काय घेतलं दाखव.
नाही घेतलं ना अजून, थांब. तो बघ ना तोपर्यंत तू याच्यात.
हे कैसा? सो का एक. हे बघा मित्रांनो, शंभर रुपयाचा एक, लाल कलर पण आहे. और ये पॉट कैसा पॉट? हे बघा ऐंशी रुपयाचा. हे बघा भरपूर व्हरायटी आहे. सबसे महंगा कौन सा है? महंगा हे कितने का है? साडेतीन सौ का एक. हे बघा सूर्यफूल ना, कमल कमल, हे कमळ आहे इकडे साडेतीनशे रुपये. हे बघा मस्त एकदम
मोकळा आवाज आहे बा.
छान छान छान.
आहे का?
हा हा
ती अशी गाठण मारून घ्यायची म्हणजे मनी मागं जात नाही तर.
हा हा. हे बघा मित्रांनो, आठ चाल घेतलेत आणि आम्हाला याची प्राइस पडलेली आहे चारशे रुपये. नेगोशिएट केलेलं आहे तरी डील आम्हाला खूप चांगली भेटलेली आहे. हे बघा, हे काका आहेत, यांनी नेगोशिएट केलेलं आहे, बरं वाटलं. हे बघा घराच्या बाहेर किंवा घराच्या आत डेकोरेशनला तोरण आहेत मस्त. प्राइस विचारूया आता कसे आहे ते.
हे किती वाले?
एकशे वीसला दोन.
हे बघा एकशे वीसला जोडी आहे. सगळे सेम आहेत का अलग अलग आहे?
सेम आहे.
सेम आहे
हे पण एक आहे.
ते अलग अलग आहे.
नाही. हे किती वालं?
एकशे वीसला एक आहे.
अच्छा, एकशे वीसला सिंगल. हे बघा, हे पण वाटतं हे एकशे वीसला एक.
एकशे वीसला एक आहे. हे पण कोणता पण एकशे वीसला एक आहे.
हे बघा, हे सगळं एकशे वीसला एक आहे. छान ना, खूप भारी वाटतंय बघा. आणि हे वाला छोटं साठला एक, शंभरला दोन.
ते साठला एक, शंभरला दोन.
आणि हे सर्व वेगवेगळे काय सेम आहे? सेम. हे बघा,
हे पण शंभरला दोन आहे.
कुठलं? शंभरला दोन. आणि हे रुद्राक्ष
हे बी शंभरला दोन.
शंभरला दोन. हे बघा मस्त तोरण.
साठला.
गोळी परत टाक गोळी. हा
गोली पहले डाली हूँ.
हा? <laughs> किती कैसा दिया?
चौबीस का है.
एक सौ बीस. और कम कितना होएगा? सौ रुपया. हे बघा मित्रांनो, एक मिनिट दिखाएगा हात में. हे बघा ही <laughs> याला ह्यांनाच माहित आहे कसं मारायचं बघा.
कैमरा कौन है भाई साहब?
गया रे, स्प्रिंग टूट गया लगता है. तेरे पास क्या है? दिखा इधर आ. अरे हे बघा आयला, हे बघा हेलिकॉप्टर दिखा हेलिकॉप्टर. अरे उड़ नहीं रहा तेरा हेलिकॉप्टर, बस इतना ही उड़ता है. कैसा दिया? कैसा दिया?
साठ रुपये.
साठ रुपया. कम कितना करेगा?
तीस रुपये दे.
तीस रुपये का? अरे साठ से तीस में आ गया. अरे बाप रे. हे बघा हेलिकॉप्टर तीस रुपये. बघा आता तवा पाहूया, लोखंडी तवा आहे. हे दोनशेला घेतले ना?
म्हणजे दोनशे सांगितले, दीडशे.
दीडशेला ना? दाखव एक दाखव. हे बघा मित्रांनो, तवा घेतलाय दीडशे रुपयाला. तर दीडशे रुपये माझ्या मते तर बरोबर आहे. बारका विचारूया कितीच आहे. हा बारका कितीला आहे? ते तेवढाच तेवढाच सेम आहे सगळे. अरे बारके घ्या किंवा मोठे घ्या, दोनशे रुपये रेट आहे, पण नेगोशिएट होऊन दीडशे रुपयाला भेटून जातात. हे बघा मस्त आहे.
हे बघा मस्त इथं आपल्याला स्वीटचं दुकान पाहायला भेटतं. हे बघा, हे लाल खाजं, हे काय ते मला माहिती नाही. आपला आंब्या आंब्याचा कापा आहे. हा गुलाबजाम नाही, इसको क्या बोलते? गुलाबजाम ही है, गुलाबजाम. मग हे बघा हलवा, आंब्याचा काप, हे पण मी विसरलो याचं नाव, मावा. तर घेऊया काहीतरी आपण पण.
काका पिशवी दो.
हे कैसा दिया अंकल पाव किलो? पन्नासला पाव. गुलाबजाम, गुलाबजाम शंभरला पाव. हलवा सत्तर का पाव. और ये हल ये
सौ का पाव
सौ का पाव.
मावा मिल्क केक,
कौन सा मिल्क केक?
वही मिल्क केक है
अच्छा ये मिल्क केक है. Okay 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 okay. Laddu सत्तर का पाव.
सत्तर ला पाव.
वाह. ये
सोन पापड़ी, सोन पापड़ी सत्तर ला पाव.
सत्तरचा पाव सोन पापडी.
इधर बालूशाही खाजा
हे बघा, हे किती पाव?
सेम भाव सत्तर का पाव में.
सत्तर रुपये, सत्तर रुपये. तर बाबा भरपूर व्हरायटी आहेत. हे आपण पण कधी खाले नाहीत, जास्त करून आपण खाजत खात असतो.
ये जिंजर वाला है इधर
जिंजरवाला दिखाओ, जिंजरवाला.
लफड़ा
हे बघा जिंजरवाला खाज. कैसा पाव?
सत्तर.
सत्तर रुपया, सत्तर रुपये पाव. बरोबर. इथे बघा खेळणे आहेत वेगवेगळ्या प्रकारचे बघा, आणि काही पण घ्या शंभर रुपयाला आहे. मस्त वाटतंय बघा, लहान लहान खेळणे आहेत. हे बघा इकडे हायाबुसा, महिंद्रा थार सर्व काही भेटून जाणार, डॉल्स आहेत. तर इथे बघा मस्त टेडी बिअर पण आहे, गिफ्ट कलेक्शन. तर काही पण घ्या शंभर रुपये. हे बघा मस्त कलरफुल टोकरी आहे, तीनशेला दोन. कलर बघा, हे बघा वेगवेगळे कलरचे आहेत, बरं कलर झालं. हे बघा पाळणा बघा, एंट्री आहे पन्नास रुपये. मस्त एकदम वर शिप शिप. हे बघा मस्त एकदम. हे बघा, आपल्याला जायंट व्हील पाहायला भेटते. तिकडे एक जायंट व्हील आहे. असे मी बघितले तर त्या साईडला पण दोन जायंट व्हील आहे, इथे दोन जायंट व्हील आहे. हे बघा, हे म मोठे मोठे सर्व हे आकाश पाळणे वगैरे आहेत आणि ही जत्रा खरंच खूप मोठी आहे. हे बघा, इथे गेम झोन ना अलग अलग प्रकारचे. ते बघा, इथे लहान पोरांसाठी गेम झोन आहे. ते बघा, इथे पण आहे बघा. ही बघा लोकल आली, विरार चर्च गेट. हे बघा जायंट व्हील, पन्नास रुपये प्रति व्यक्ती आहे बघा. आणि किती मोठं आहे ते बघा. हे बघा, मला आकाश पाळण्यात बसायचं होतं पण परत मला मुंबईला जायचं आहे. बघा माझ्या बॅक साईडलाच आहे. परत आपल्याला मुंबईला जायचं आहे, चक्कर बिक्कर आली, गाडी चालवायची आहे, म्हणून आपण जात नाहीये. पण मी खूप मिस करणार. हे बघा आकाश पाळण्याला खूप जायची इच्छा होती. हे बघा तोरण, मस्त फॅन्सी तोरण आहे बघा, खूप भारी वाटतंय. हे कितीला दिले? दोनशे रुपये. हे बघा दोनशे रुपयाला, खूप भारी वाटतं. आणि गोंडा
ते शंभरला आहे.
शंभरला एक. हे बघा शंभर रुपयाला हा एक पीस आहे. आणि हे वाला
हे दीडशेला एक आहे.
दीडशेला एक. Welcome, दीडशेला एक आहे. आणि हे
हे एकशे ऐंशीला आहे.
एकशे ऐंशी. तर तोरण खूप भारी भारी वाटलं मला, मस्त आहे बघा.
दोनशेला आहे.
हे बघा मार्केटमध्ये नकली वेण्या पण आहेत. हे बघा, हे किती वालं आहे वालं? साठला जोडी का एक सिंग? अच्छा बघा शंभरला जोडी. हे लाल वालं,
हे शंभर वाले अडीचशेला तीन आहे. शंभर वाले अडीचशेला तीन.
ते कसे आहे?
हे ना
हे वाले शंभरला एक.
हो, डबलचे, हे डबलचे आहे सगळे.
अच्छा ओके, डबलचे आहेत. हा
डबलचे वेणे आहे, ते भरलेले भरभराट वेणे आहे.
हे बघा, हे डबलचे आहेत.
हा एक
आणि हे वाले, हे वाले सेम
सेम आहे. हे बघ, हे मधलं जबडं
म्हणजे दीडशे आणि शंभरचे या त्याच्यामध्ये. हे बघा शंभर आणि दीडशे नेगोशिएबल आहे.
पन्नास देते तुम्हाला.
हे बघा मोठे वेणे आहेत, मस्त वाटतात. हे बघा मध्ये मध्ये गुलाब लागले, पिवळं गुलाब आणि रोज.
लाल गुलाब. हे किती वाले?
शंभर वाले हो, शंभरला.
शंभरला एक. हे बघा शंभरला एक. कमी होतात ना?
शंभर आहे, कमी करून.
हा कमी होतात म्हणजे. ते बघा मोठी मस्त साईज आणि आपण ही छोटीवाली बघितली तर बरं आहे. बघा वेगवेगळे प्रकारचे इथे कलर्स आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईन्स पण आहेत. बघा बघा वुडलँडचे फर्स्ट कॉपी बॅग्स आहेत, मस्त छान छान कलर आहेत. हे कैसा अंकल वुडलँड? साढ़े चार सौ सब क्या?
हाँ सब वो लाइन का पूरा साढ़े चार।
और ये बॅग ये वाला साडेतीनशे.
कौन सा?
हे बघा साडेतीनशे सगळे बॅग आहेत इथे.
ये अढ़ाई सौ है, एक ही पीस बचा है इसमें का, खत्म हो गया.
आणि इथे बघा लेडीजचे पर्स पण आहेत.
शंभर.
हे शंभर रुपये,
मेकअप. हाँ
शंभर रुपये,
चलो इसको भी लगा दूंगा दो सौ. चलो कपड़ा है.
तीनशे रुपये. हा यार मजबूत आहे. आणि हे
शंभर.
शंभरला. हा याला मित्रांनो धार आहे त्याला.
हे किती?
हे बघा दीडशेला जोडी. आणि ही वाली शंभरला एक. ही दीडशेला जोडी आहे. आणि आपण कोयते तर पाहिले, हे पाहिलं. हे कितीला आहे? सहाशे रुपयाला. हा हा ते मोठे कडे लास्टची पंचवीसशे. अच्छा हे बघा ती लास्टची कढई आहे ना दोन मोठ्या, ते पंचवीस रुप पंचवीसशे पर्यंत जातात ही वाले. आणि हे पॅन कसं दिलं? साडेतीनशे. फ्राईंग पॅन साडेतीनशे रुपये. हा सेक्शन बघा संपूर्ण ब्लँकेटच आहे. या सेक्शनला पण आहे आणि या सेक्शनला पण आहे. पूर्ण तुम्हाला ब्लँकेट्स भेटून जातील.
आता आम्हाला ब्लॉग मध्ये घेतलेला आहे. ब्लॉगचं नाव काय आहे तुमचं?
Vishal Naik ब्लॉग. सबस्क्राईब करशील ना? तुझं नाव काय?
यश.
यश. सरनेम?
यश बदे.
यश बदे. ठीक आहे बघतो हा तुझा सबस्क्राईब ना आला ना तर बघ.
नाव काय
माझं? Vishal Naik ब्लॉग्स. तुझं नाव काय?
तुषार बदे.
तुषार बदे. इथं काय फिरायला आला?
दे दादा या दे.
आता सबस्क्राईब करून घेतोय सगळ्यांना.
Vishal Naik
हा ब्लॉग.
ब्लॉग.
हा श्री क्षेत्र खांबलिंगेश्वर देवस्थान म्हसा.
मस्त ना, हे बघा मंदिर किती ब्युटिफुल आहे आणि ते महादेव आहेत. हे बघा मस्त वाटतं एकदम. लोकांची गर्दी आहे, भाविकांची रांग लागलेली आहे बघा, मस्त वाटतं एकदम. मलाई कुल्फी आहे ना, एक द्या ना जरा. एक मलाई कुल्फी खातो जरा, भूक लागली. किती रुपये? वीस रुपये. ते काय आहे? अच्छा मलाई होती. ओके ओके. थकलो एवढं फिरून फिरून एवढं थकलो ना, थोडं कुल्फी खातो. संध्याकाळी बघा किती भारी वाटतं, मस्त वाटतं बघा आकाश पाळणा. मित्रांनो, बैलाचा बाजार म्हसाच्या जत्रामध्ये ज्या दिवशी जत्रा आरंभ होते तेरा तारखेला, त्या दिवशी ते दोन तीन दिवस आपल्याला बैलांचा बाजार पाहायला भेटतो. त्यानंतर आपल्याला इथे काय पाहायला नाही भेटत. आज एकवीस तारीख आहे. आज मी शोध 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 केलं पण आपल्याला इथे काय बैल सापडली नाही आहे. तर असं पण असतं मित्रांनो, तर जर तुम्ही बैल वगैरे घेण्याचा प्लॅन करत असणार ना, तर ज्यावेळी जत्रा आरंभ होते त्या दिवशीपासून दोन तीन दिवस तुम्हाला बैल या बाजारामध्ये मस्त मूल्यामध्ये आपल्याला भेटून जाणार आहे. आईनी आणि मीनी भरपूर शॉपिंग केलेली आहे आणि अनेक गोष्ट आम्ही विकत घेतलेल्या आहेत. तुम्हाला जर आम्ही काय काय गोष्ट विकत घेतली, त्याचं मूल्य किती ठरलं ते जर तुम्हाला हवं असेल तर त्याचा एक सेपरेट व्हिडिओ मी बनवून देणार आहे. तर मला कमेंटमध्ये सांगावे की तुम्ही काय काय वस्तू विकत घेतली आणि किती चार्जेस लावले, ते तर मी तुम्हाला एक व्हिडिओ बनवून, एक सेपरेट व्हिडिओ बनवून अपलोड करून देणार. तर हे बघा आपलं शॉपिंग दोन हजार पंचवीस म्हसा यात्रा जत्रा ची शॉपिंग. तर चला आता निघायला हवं आपल्या मुंबईकडे.
अडीचशे आणि दोनशे.
आता मुंबईला निघायचं आहे. तुम्हाला तर माहिती आहे मुंबईवाल्यांना किती घाई असते, परत आपल्याला ट्रॅफिक लागणार आहे कल्याण आणि ठाण्याला. पण मित्रांनो, मी लास्ट इयर या जत्रेला आलो होतो आणि यावर्षी मी आलो. यावर्षी माझ्याकडे गोप्रो होता आणि मी यूट्यूबला ब्लॉगिंग सुरुवात केली म्हणून मी यावर्षी हा ब्लॉग काढलेला आहे. तर मस्त खूप मजा आली. आम्ही अनेक आईनी आणि मिनी अनेक गोष्ट इथे घेतलेली आहेत. खूप व्हरायटीचे इथे सामान आपल्याला भेटतात आणि स्वस्त म्हणजे खूपच स्वस्तमध्ये आम्ही घेतलेलं आहे. बार्गेनिंग खूप चांगली केलेली आहे. तसंच मित्रांनो, तुम्ही कधी जर अ, म्हसाच्या जत्राला न अ, आले नसतील तर नक्की या, माझा ब्लॉग बघा. मी माझ्या ब्लॉगमध्ये हर टाईम सर्व अ, नीटपैकी मी सर्व डिटेल्समध्ये देत असतो. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला फटाफट सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त कमेंट करा, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. तसंच मित्रांनो, चला भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.